Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
नगर जिल्ह्यात एकनाथ शिंदेंच्या उमेदवारांकडून दिग्गजांचा पराभव, शहर शिवसेनेच्या वतीने जल्लोष. अहिल्यानगर जिल्ह्यातील महायुतीमधील एकनाथ शिंदे यांच्या उमेदवारांनी नेवासा मतदार दिग्गज नेते शंकर गडाख यांचा शिंदे गटाचे उमेदवार विठ्ठलराव लंघे यांनी पराभव केला. तसेच माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांचा शिंदे गटाचे उमेदवार अमोल खताळ यांनी पराभव केल्याने तसेच शहरामध्ये महायुतीचे उमेदवार संग्राम जगताप यांचा रेकॉर्ड ब्रेक मतांनी विजयी झाल्याने शहर शिवसेना शिंदे गटाचे शहर जिल्हाध्यक्ष सचिन जाधव व पदाधिकाऱ्यांच्या वतीने जल्लोष करण्यात आला. याप्रसंगी शिंदे गटाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तो निकाल आज हा महाराष्ट्राचा लागलेला आहे आणि या निकालात शिवसेना, भाजपा, राष्ट्रवादी, महायुतीला जे दणदणीत यश मिळालेले आहे, या यशामागं एकनाथजी शिंदे साहेब, देवेंद्रजी फडणवीस आणि अजित पवार साहेब यांचं जे संघटन एकत्रित जे काम करतंय आणि त्यांच्या संघटनेला यश आणि त्याचं उत्तर हे निवडणुकीत आज मिळालेलं आहे. आणि नगर शहरात, नगर जिल्ह्यात शिवसेनेने, युवा सेनेने जे चांगल्या प्रकारे काम केले आणि त्याचं एक उत्तर म्हणून आज आम्हाला आमचे युवक अमोल खताळ, जे आमचे संगमनेरचे उमेदवार आहेत, ते निवडून आलेत. आमचे विठ्ठलजी लंघे शिवसेनेचे उमेदवार, ते देखील निवडून आलेत. आणि त्याचबरोबर नगर शहरात आमचे महायुतीचे उमेदवार आमदारजी संग्राम भैया जगताप हे सुद्धा निवडून आलेत. त्यांच्यामुळं त्यांच्या या विजय जल्लोषासाठी सगळे शिवसैनिक जमा झालेले आहेत आणि या जल्लोषामध्ये सर्व नगरकर सामील झाले आपण पाहता इथं. आणि युवा सेनेच्या वतीने जे परिश्रम घेतले नगर शहरात, नगर जिल्ह्यात, ते सार्थक ठरलं असं आज आम्हाला या ठिकाणी वाटतंय.
खऱ्या अर्थाने आपण पाहतोय की शिवसेनेने बाळासाहेब थोरातांचा जो बुरुंज होता तो एका साध्या शिवसैनिकांनी ढासळून टाकला आणि त्या ठिकाणी शिवसैनिक निवडून आला. आणि आपण पाहतोय की खऱ्या अर्थानं नेवाशामध्येही त्या ठिकाणी शिवसेनेचा उमेदवार मोठ्या फरकाने निवडून आलेला आहे. आणि खऱ्या अर्थाने आपण पाहतोय की या ठिकाणी खरी जादू जी चालली तर ते बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांची जादू चाललेली आहे. बाकी जे काँग्रेस सोबत गेले त्यांचे विचार त्याच ठिकाणी लॉक करून टाकलेले आहे. आणि बाळासाहेबांनी जसं सांगितलं होतं की जेव्हा माझी शिवसेनेची काँग्रेस होईल त्या दिवशी मी माझ्या दुकानाला कुलूप लावीन, तर साहेब पण वरतून बघत असतील की 100% शिंदे साहेबांनी त्यांच्या दुकानाला कुलूप लावलेलं आहे आणि याही पुढं शिवसेनेचा झंझावात असाच चालू राहील.
शहर मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार जगताप यांचा भरघोस मताने विजय झालेला आहे, काय सांगाल?
आपण पाहतोय की खऱ्या अर्थानं की नगर शहरातल्या मतदारांनी आणि आपण पाहतोय की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक लढवली गेली. आपण पाहतोय की लाडकी बहीण योजना असतील, विविध योजना असतील, त्या लोकांना आणि आमच्या बहिणींना भावल्या. आणि आपण पाहतोय की भाजपा असो, शिवसेना असो आणि राष्ट्रवादी असो, यांचा स्ट्राईक रेट हा मोठ्या प्रमाणात आहे. वन साईड सगळं इलेक्शन झालेलं आहे आणि आपण पाहतोय की या ठिकाणी काँग्रेसच्या दिग्गजांना माती धूळ चाललेली आहे. आणि आपण पाहतो की नगर शहरामध्ये खऱ्या अर्थानं आतापर्यंत जो उच्चांक गाठला गेला, 39,500 मतांनी संग्राम भैयांचा या ठिकाणी विजय झालेला आहे. आणि या विजयामध्ये राष्ट्रवादी बरोबरच खांद्याला खांदा लावून शिवसेना आणि भाजपा यांनी सुद्धा त्या आणि मित्रपक्षांनी या ठिकाणी खऱ्या अर्थाने काम केलेलं आहे. खऱ्या अर्थाने हे जे चित्र आपण पाहतोय, हे महायुतीचं चित्र आपण हे नगर शहरात पाहतोय आणि महायुतीचं हे चित्र 100% आपण पाहतोय की नगर शहरात जो चाललेला विकास आहे त्या विकासाचा गाडा पुढे नेण्याकरता महाराष्ट्रामध्ये 100% आपल्या नगर शहराचं नाव मोठं करण्यासाठी या ठिकाणी आपण प्रतिनिधी पाठवलेला आहे आणि भविष्यामध्ये या ठिकाणचं विकास झाल्याशिवाय राहणार नाही, एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विरोधकांच्या वतीने प्रचारामध्ये सुप्त लाट असेल, गुंडगिरी असेल, दहशत असेल, याच्यावर नेहमी टीका केली जात होती, याबाबत काय सांगाल?
आपण पाहतोय की विरोधात सगळं सांगत होते सुप्त लाट, सुप्त लाट, सुप्त बिप्त लाट वगैरे काहीच नव्हती. लाट आपण पाहतोय की खरी लाट ही महायुतीची होती आणि ती खरी सुप्त होती. म्हणजे जे सुनामी आली त्या सुनामीमध्ये चांगले चांगले बाळासाहेब थोरातांसारखे वाहून गेले. आपण पाहतोय की मोठे मोठे दिग्गज एकच पूर्ण जिल्ह्यामध्ये एकच ठिकाणी फक्त आघाडीचा उमेदवार निवडून आला, तो बी नौका निवडून आलाय, बाकी सगळ्यांचा सुपडा साहेब या ठिकाणी झालेला आहे.
Nagar News 24ला सबस्क्राईब करा.